मराठा भवन येथे कारखानदार मालकांची बैठक. वस्त्रोद्योग व लाईट बिलावर आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांचा सखोल संवाद. इचलकरंजी शहरातील मराठा भवन येथे आज यंत्रमाग कारखानदार व मालक यांच्याशी आमदार डॉक्टर राहुल आवाडे तसेच भाजपचे चार अधिकृत उमेदवार यांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. इचलकरंजी शहरात मोठ्या प्रमाणात यंत्रमाग व वस्त्रोद्योग असून लाईट बिल, वीज दर, लेट बिल दंड तसेच उत्पादन खर्च वाढ यासारख्या समस्या कारखानदारांना भेडसावत आहेत. या पार्श्वभूमीवर हा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या बैठकीस पॉवरलूम असोसिएशनचे पदाधिकारी पैलवान अमृत मामा भोसले, नागेश पाटील, गणेश पाटील, राजेंद्र पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी कारखानदारांनी लाईट बिलाचा वाढता बोजा, वेळेवर वीज न मिळणे, वीज खंडित होणे तसेच उशिरा बिल भरल्यास आकारण्यात येणारा लेट चार्ज याबाबत आपली व्यथा मांडली. उत्पादन खर्च वाढत असताना वीज दर व दंडामुळे वस्त्रोद्योगावर आर्थिक ताण वाढत असल्याचेही त्यांनी सांगितले. आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी यंत्रमाग उद्योग, कापडाची गुणवत्ता, सूत, उत्पादन खर्च, मार्केटिंग तसेच कॉस्टिंग कशी काढावी याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. इचलकरंजी हा वस्त्रोद्योगाचा कणा असून येथील हजारो कामगार व उद्योजक या उद्योगावर अवलंबून आहेत. त्यामुळे या उद्योगाला अडचणीत येऊ देणार नाही, अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी राजेंद्र पाटील यांनी बोलताना सांगितले की आपले आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांना वस्त्रोद्योगातील सर्व तांत्रिक व व्यावसायिक ज्ञान आहे. कोणतीही कापडाची क्वालिटी द्या किंवा कोणतेही उत्पादन द्या, त्याची कॉस्टिंग कशी काढायची, नफातोटा कसा मोजायचा हे ते त्वरित सांगतात. असा वस्त्रोद्योग समजणारा आमदार आपल्याला लाभला आहे. त्यामुळे कारखानदारांनी कोणतीही चिंता करू नये. या बैठकीत वस्त्रोद्योगाच्या समस्या, लाईट बिल व लेट चार्ज तसेच उद्योगाच्या भविष्यासंदर्भात सकारात्मक चर्चा झाली. या संवादामुळे कारखानदारांमध्ये दिलासा व विश्वासाचे वातावरण निर्माण झाले.